पिंपळगाव ढगे, तालुका परभणी या शिवारातून बुलढाणा येथील आमचे मेंढपाळ बांधव पिंपळगाव या शिवारामध्ये होते. त्या ठिकाणी जवळपास दहा मेंढ्या चोरी गेल्या. तीस तारखेपासून पोलीस स्टेशनला कंप्लेंट देण्यासाठी ते दोन तीन वेळेस आले, पण काही तांत्रिक कारणामुळे एक दोन दिवस पी आय नंतर या म्हणले. पण आज स्वतः पी आयशी भेटून चर्चा करून समोर जे कोणी आरोपी असतात त्यांना दोन दिवसाच्या आत अटक करून कठोरातली कठोर तात्काळ कारवाई या क- करण्यासंदर्भात आम्ही सर्व समाज बांधव आणि मेंढपाळ बांधवांनी, खास करून आमचे मेंढपाळ बांधवाचे नेते वैजनाथराव पावडे असतील आणि आम्ही सर्व परिसरातील समाज बांधव यांनी निवेदन दिलं आणि पी आय साहेबांनी सांगितलं की आजच्या आज गुन्हा दाखल करून आम्ही त्याच्यावर कारवाई करू. त्यामुळं येत्या दोन दिवस आपण वाट पाहू, दोन दिवसात काय कारवाई होती ते पाहू. जर दोन दिवसात जर कारवाई नाही झाली मग आपण एस पी साहेबांना भेटून त्यांच्यावर कारवाई करायला लावू. ठीक. अहो, आम्ही बोलताना इकडे कुठे फिरायला?